कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
राष्ट्रीय आरोग्य अभियानातील NHM कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी यांच्या उपजिल्हा रुग्णालय आणि वाहतूक काँग्रेस केंद्र समोर अहेरी येथे सुरू असलेल्या बेमुदत कामबंद आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलनाच्या मागण्या मान्य केल्या. महाराष्ट्र शासनाच्या 14/3/2024 रोजी निर्णयानुसार नियमित शासन सेवेत समायोजनाची प्रक्रिया शासनाने थांबवून ठेवली असून ती त्वरित पार पाडावी आणि ज्यांना 10 वर्ष झालेली नाही अशांना बदली धोरण, वेतनवाढ, EPF, आरोग्य आणि अपघात विमा आदी लागू करण्यासाठी मागणी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले आहे. त्यांच्या मागण्यांबद्दल चर्चा करण्यात आली आणि आपल्या मागण्या रास्त असल्याचे सांगून शासनापर्यंत पोहोचवून त्वरित मार्ग काढण्यासाठी पाठपुरावा करू असे माजी पालकमंत्री राजे अम्ब्रिशराव महाराज यांनी सांगितले. सदर भेटीदरम्यान युवा नेते मान्य कुमार अवधेश राव बाबा आत्राम, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संतोष मद्दीवार, भाजप तालुका अध्यक्ष विकास तोडसाम आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी रवी बारसगांडी, गडचिरोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.